भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, जे ज्ञेय आहे, जे जाणल्यावर अमृतम अश्नुते, म्हणजे त्या अमृताची उपभोग घेता येईल, त्याला ओळखल्यानंतर आपल्याला त्याच्या शरण जाता येईल आणि त्याचा आनंद मिळेल. म्हणून अमृतम अश्नुते, पण कधी जे ज्ञेय आहे ते कळाल्यावर, नाहीतर ज्ञेय म्हणून आपण देवतेला शरण जातो आणि मग त्यामुळं आपल्याला क्षुद्र आनंद मिळतो, परमानंद मिळत नाही. आनंदाचा प्रकार क्षुद्र आनंद, परमानंद. क्षुद्र आनंद क्षणिक असतो, रजतमाने मिश्रित असतो, आणि परमानंद हा सातत्याने मिळणारा, कधीही न संपणारा असतो.
अध्यात्मज्ञाननित्यत्वं तत्त्वज्ञानार्थदर्शनम् एतज्ज्ञानमिति प्रोक्तमज्ञानं यदतोऽन्यथा.
आणि अध्यात्मज्ञान नित्यत्व, आपल्या स्वतःविषयी आत्मज्ञान किंवा आत्मा म्हणजे आपला जो आत्मा परमेश्वर, म्हणजे अंतःकरणात ज्याला आपण साठवलेलं आहे स्मरणानी, मननानी, पारायणानी, त्याचा ज्ञान, ते नित्यत्व, त्याचं सातत्य ठेवणं, म्हणजे मी काय करावं आणि परमेश्वरासाठी कसं मला झटता येईल, म्हणून अध्यात्म. तत्वज्ञानार्थ दर्शनम, आणि वारंवार तत्वज्ञानाचं पुन्हा पुन्हा विवेचन करणं, कारण कदाचित पुन्हा पुन्हा आपल्यासमोर अज्ञानाची धूळ येऊ शकते, म्हणून वारंवार पुन्हा पुन्हा तत्वज्ञानाचा अभ्यास करणं म्हणजे ती धूळ झटकल्या जात असते. एतद् ज्ञानम, हे ज्ञान, आणि यत अन्यथा, याच्यानंतर अतः यत, याच्यापेक्षा पुढं जे काही अन्यथा आहे म्हणजे विपरीत आहे, तत् अज्ञानम इति प्रोक्तम, त्याला अज्ञान असं म्हणावं. म्हणजे अशा प्रकारे हे पाच श्लोक ज्ञानाचे या ठिकाणी तेराव्या अध्यायामध्ये दिलेले आहेत.
बाबा, अध्यात्मज्ञान आणि तत्वज्ञान, तत्वज्ञानाला काय मर्यादा आहेत का?
तत्वज्ञान म्हणजे तत्वाविषयी विवेचन केलेले आहे, जे मुख्य तत्व आहेत, नाही का?
म्हणजे तत्
आणि अध्यात्मज्ञान हे आपल्याविषयी, स्वतःविषयी.
तत्वज्ञानात अध्यात्मज्ञान नाही आहे ना?
हां, येऊ येऊ शकतं ना, तत्वज्ञानामध्ये अध्यात्मज्ञान येऊ शकतं किंवा अध्यात्मामध्ये तत्वज्ञान येऊ शकतं असं.
तर अशा प्रकारे हे ज्ञानाचे पाच श्लोक इथं संपलेले आहेत. आणि पुढं विषय आहे ज्ञेय, की आम्हाला काय जाणायला पाहिजे, काय कशाचं ज्ञान मिळवायला पाहिजे ते ज्ञेय. बस करायचं.
ज्ञेयम् एतत् प्रवक्ष्यामि यज्ञात्वामृतमश्नुते। अनादिमत्परं ब्रह्म न सतन्नासदुच्यते।
तेराव्या अध्यायामध्ये पहिला जो भाग आहे तो भाग संपल्यानंतर पुढे ज्ञेय कोणाला म्हणायचं? ज्ञेय म्हणजे जाणून घेण्यास योग्य असा कोण, म्हणजे चार पदार्थामध्ये ज्ञेय पदार्थ कोणता. तसं तर सर्व जगच आहे जाणून घेण्यासारखं, परंतु त्यातली त्यात मुख्य ज्ञेय पदार्थ कोणता, म्हणून तेराव्या अध्यायामध्ये ज्ञेय पदार्थाचा जो परमेश्वर आहे त्याच्याबद्दल वर्णन करीत आहेत. यामध्ये व्यक्त अव्यक्त दोन्हीचंही वर्णन याच्यामध्ये समाविष्ट आहे. आणि म्हणून काही ठिकाणी माणसाला संभ्रम होतो की द्वैत की अद्वैत, असा हा जटिल अध्याय आहे. याचं कारण हेच आहे, मुख्य विषयाकडे ध्यान द्यायचं की मुख्य विषय कोणता चालू आहे, म्हणजे त्या विषयानुसार आपल्याला अर्थ लक्षात ठेवता येतो. ज्यावेळेस तिथं अर्थाला थोडी बाजू मिळायला लागली, पटकन लक्षात घ्यायचं की साईडचा अर्थ द्यायले. यत् ज्ञेयं तद् ज्ञात्वा अमृतम अश्नुते तत्प्रवक्ष्यामि. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, जे ज्ञेय आहे, जे जाणल्यावर अमृतम अश्नुते म्हणजे त्या अमृताची उपभोग घेता येईल, त्याला ओळखल्यानंतर आपल्याला त्याच्या शरण जाता येईल आणि त्याचा आनंद मिळेल. म्हणून अमृतम अश्नुते, पण कधी? जे ज्ञेय आहे ते कळाल्यावर. नाहीतर ज्ञेय म्हणून आपण देवतेला शरण जातो आणि मग त्यामुळं आपल्याला क्षुद्र आनंद मिळतो, परमानंद मिळत नाही. आनंदाचा प्रकार क्षुद्र आनंद, परमानंद. क्षुद्र आनंद क्षणिक असतो, रजतमाने मिश्रित असतो, आणि परमानंद हा सातत्याने मिळणारा, कधीही न संपणारा असतो. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मी तुला तो सांगतो.
अनादिमत तत्परम ब्रह्म, जे अनादिपासून आहे, जे परब्रह्म आहे, न सत उच्यते न असत उच्यते. ते सत आणि असतच्याही पलीकडे आहे. सत आणि असत याच्याही पलीकडे आहे. कारण सत असत हे विकरणार आहे, बदलणार आहे, म्हणून त्याच्याही पलीकडे आहे. असं ते अनादिमत काय आहे? परमब्रह्म. परमब्रह्म म्हणजे एकाक्षर ब्रह्माच्या पलीकडं. एकाक्षर ब्रह्म आपण पाहिलं आठव्या अध्यायामध्ये. आठव्या अध्यायामध्ये एकाक्षर ब्रह्म सांगितलं, सगळ्यात ते श्रेष्ठ ब्रह्म आहे. आणि त्या ब्रह्माच्या पलीकडं फक्त परमब्रह्म आहे. आणि म्हणून तो परमब्रह्म कसा आहे ते सांगितलं, आणि तो परमब्रह्म ज्ञेय आहे असं सांगितलं. तो परमब्रह्म, मग आता परमब्रह्म म्हणल्यानंतर आपल्याला सहजच लक्षात येतं की जसं आपल्याला डोळ्यानं पाहता येतं किंवा जिभेनं गोड पदार्थ, चांगल्या पदार्थाचं ज्ञान घेता येतं, ते परमब्रह्म कसा घेत असेल ही शंका निर्माण होऊ शकते. आणि म्हणून त्याचं शरीर या मानवासारखं नाही, त्याचं शरीर सर्व गोष्टींनी युक्त आहे. आणि इतकंच काय, पण जसं आता आपण हातानं स्पर्श करू शकतो, तर फक्त स्पर्शच, पण हाताने पाहता येत नाही आपल्याला. पण परमेश्वराचं जे अव्यक्त परब्रह्म परमेश्वर आहे त्याचं असं काही स्वरूपामधली क्षमता आहे, या जिथे बोट जर लावलं तर इथं पाहता येतं, ऐकता येतं, बोलता येतं, सगळंच इंद्रियाचं कार्य वर्तत आहे. डोळा, डोळ्याच्या ठिकाणी सगळंच कार्य वर्ततं, म्हणजे तिथं हे इंद्रिय नाहीच, परमेश्वरच तसा सगळ्या इंद्रियाने भरलेला आहे. हे प्रत्यक्ष आपल्याला जसे इंद्रिय आहे तसं नाही आहे. आणि म्हणून सांगता येत आता
बाबा, इथे यज ज्ञात्वा अमृतम अश्नुते म्हणजे नुसते जाणीवेने का इथे बोधाची प्रखरता आहे बाबा?
काय म्हणले,
यज ज्ञात्वा म्हणजे जाणीव सांगितले आपण. आता जाणीव जी परमेश्वराची आहे ती परमेश्वराकडूनच असावी, म्हणजे बोधवंत प्रखर, का नुसती जाणीव का कृतिशील जाणीव, म्हणजे जाणीवेच्या कशा?
आता परमेश्वर जेव्हा जाणीव करून देतात त्यावेळेस ते बोधासहितच असते. इतरत्र जी जाणीव येते ती मात्र अक्षर जाणीव, बोध जाणीव वेगळी असते आणि तिथे मात्र परमेश्वराला बोधशक्तीचा संचार करावा लागतो. पण जेव्हा परमेश्वराच्या परावाणीतूनच येत असते त्यावेळेस मात्र तिथे बोधाची त्याच्यात मिश्रताच असते त्या निरूपणातच.
म्हणून म्हणून बोध म्हणायचं आपण.
म्हणजे इथे मृत अमृत शब्द अमृत शब्द आहे, म्हणजे त्याला स्वरूपाची प्राप्ती होते असा अर्थ होतो,
हां हां परमेश्वराच्या स्वरूपामधल्या आनंदाची, परमानंदाची, अमृत म्हणजे परमानंदाची.
परमानंदाची. म्हणजे इथे बोधाने सरळ सरळ परमेश्वराची प्राप्ती होते, मध्ये कुठलाही टप्पा नाही पुढच्या प्रक्रियेतला.
हां, पण माझा जो संकेत होता बोलण्याचा, परमेश्वराची प्राप्ती होते म्हणजे आनंदाची प्राप्ती होते, परमेश्वर तो बनत नाही असं मला म्हणायचं आहे. तो परमेश्वराची प्राप्ती झाली म्हणजे परमेश्वरच बनल असं तुम्हाला वाटल, म्हणून म्हणायला लागलो मी की परमेश्वराचं अमृतम अश्नुते, परमेश्वराजवळ जे अमृत आहे, कोणतं अमृत आहे? आनंदरूपी अमृत, ते त्याला मिळेल असं. हा पुढे
न सत न असत.
त्याच्या, हां ते सत बी नाही ना असत बी नाही, म्हणजे त्याच्या पलीकडे गेला तो. हा सत्त,
सत
हा सत बरोबर आहे, सत, हो सद्भज्य सत्पूज्य बरोबर आहे. हां
इथे ते नाही बाबा,
हां त्याच्याही पलीकडे आहे. हे सत असं सरळ त्रिगुणात्मक आहे. हां म्हणून हे निर्गुणत्व पाहिजे म्हणता येईल ना, ज्याच्या त्याच्या अवधीमध्ये, ज्याच्या त्याच्या अवधीमध्ये.
बाबा बाबा
पण परमेश्वराला सत म्हणता येते, म्हणजे विशेषणच देता येतात, पण वास्तविक त्या विशेषणाच्या पलीकडे आहे तो, हे म्हणायचे त्यांना.
बाबा इथे ब्रह्म ते अस्ति नास्ति
हम्म हम्म हम्म
ऐशासी विषय या अनुषंगाने असू शकतं.
हो ना,
हे वचन इथे आहे असं वाटतं.
बरोबर आहे ना. नसत न असं त्याच्यातच सांगायला तर असती नसती. हं बरोबर आहे.
सर्वतः पाणिपादं तत् सर्वतोक्षिशिरोमुखं सर्वतः श्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति.
म्हणून तो जो अव्यक्त परब्रह्म परमेश्वर आहे तो कसा म्हणले, तो जे ज्ञेय आहे ते कसं आहे, सर्वतः पाणिपादम, त्याच्या सगळ्याच बाजूला हात, सगळ्याच बाजूला पाये, म्हणजे सगळीच बाजू त्याची सगळेच कार्य करणारी आहे. आणि इतकंच काय, सर्वतः अक्षी, अक्ष आणि अक्षी, तो समासामध्ये अक्ष बनत असतो शब्द. आणि म्हणून अक्ष म्हणजे जे एंग ज्याला हे आपण म्हणतो ॲक्सल, आख गाडीचं, ते अक्ष शब्द आहे. आणि समासात येणारा अक्ष शब्द हा अक्षीचा अक्ष बनलेला आहे. हा दोन्हीतला फरक.
सर्वतः श्रुतिमल् अक्षि शिरोमुखम.
हां शिर, शिर म्हणजे डोके, मुखम म्हणजे तोंड, सगळ्याच बाजूला, सर्वतः श्रुतिमत म्हणजे कान ऐकणारे, आणि लोके सर्वमावृत्ती तिष्ठती, सगळ्या जगाला तो व्यापून उरलेला आहे. कोण? ज्ञेय.
सर्वेन्द्रियगुणाभासं सर्वेन्द्रियविवर्जितम् असक्तं सर्वभृच्चैव निर्गुणं गुणभोक्तृ च.
आणि तो सगळ्या इंद्रियांच्या विषयांना जाणणारा. पहा, सर्वेंद्रिय गुणाभासम म्हणजे इंद्रियाचे गुण म्हणजे इंद्रियाचे विषय, त्यांना तो जाणणारा आहे. आणि तसंच सगळ्या इंद्रियाच्या वेगळा आहे. इंद्रिय तर नाहीत, पण इंद्रियाची गुणधर्म आहेत, इंद्रियाची क्षमता आहे. म्हणून इंद्रियाच्या सगळे काही इंद्रियाच्या विषयांना जाणणारा बी आहे आणि सगळ्या इंद्रियाच्या वेगळा बी आहे. आपण ज्याला म्हणू विरुद्ध धर्म. असक्तम, आणि तो कुठेच लिंपित नाही किंवा कुठेच गुंतलेला नाही. सर्वभूत, सगळीकडं सगळ्यांना धारण पाश पोषण करणार आहे. आणि निर्गुण असून गुणाचा उपभोक्ता आहे. निर्गुण तर आहे, परंतु गुणाचा उपभोग बी घेऊ शकतो तो.
दंडवत बाबा, याच्यात सत असत विषयी थोडा विचार आलेला आहे.
बहिरन्तश्च भूतानामचरं चरमेव च सूक्ष्मत्वात् तद्विज्ञेयं दूरस्थं चान्तिके च तत्.
हम्म
सत असत विषयी थोडा विचार आलेला आहे याच्यात. आपली आज्ञा असेल तर वाचन करू का?
हम्म हम्म
परमात्म्याला सत म्हटले जाते ते असतच्या सापेक्ष, परंतु असतचा त्या ठिकाणी अभाव आहे, त्यामुळे त्याला सत म्हणता येत नाही. परमात्मा तर निरंतर सत आहेत, मग त्यांना असत कसे म्हणता येईल? तात्पर्य परमात्म्यासाठी सत आणि असत या शब्दाचा प्रयोग करता येत नाही.
चला ठीक आहे, आलं तेच आशय आले सत असच्या पलीकडे.
सूर्य हां सूर्य दिवस व रात्र या दोन्हीपेक्षा विलक्षण प्रकाशमय आहे.
हा हो, तो आशय तोच आहे, मांडणी वेगळी झाली.
स्वयं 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 सूर्याच्या ठिकाणी ज्याप्रमाणे दिवस व रात्र बोलता येत नाही, तो तेजोनिधी आहे. तद्वत ज्ञेय तत्व हे सत असतपेक्षा विलक्षण आहे, तेजोनिधी आहे, अनादी आहे, त्याला जन्ममृत्यू नाही.
तर भूतानाम बहि अंत चरम अचरम च तत्, या प्राणीमात्राच्या आतून बाहेरून तसंच चर अचर म्हणजे चर चळणवळण करणारे, अचर म्हणजे स्थावर, यांच्यामधून सूक्ष्मत्वात अत्यंत सपूर रूपानं अविज्ञेयम म्हणजे की जे अविज्ञेय आहे म्हणजे जाणल्याच जात नाही. पहा, ज्ञेय वस्तूबद्दल सांगायलेत आणि ते ज्ञेय वस्तू अशी आहे अशी आहे इतकी सपूर आहे की ती जा समजूच शकत नाही. अंतिके दूरस्थम, पहा कसं आहे, जवळ बी आहे तुमच्या आणि दूर पण आहे. जवळ कसे आपल्यातून आरपार गेलेलं आहे, दूर कसं तो इतका सपूर आहे की समजूच शकत नाही, म्हणून दूर पण आहे. अशा प्रकारे हे परमेश्वराचे विरुद्ध धर्म सांगत आहेत. हम्म
अविभक्तं च भूतेषु विभक्तमिव च स्थितं भूतभर्तृ च तज्ज्ञेयं ग्रसिष्णु प्रभविष्णु च.
हम्म
बाबा चौदाव्या श्लोकामध्ये तो निर्गुण असून गुणांचा भोग घेणार आहे, अव्यक्त
हो ना, मायेच्या रूपानं ज्या अर्थी माया त्याच्या जवळ त्र्यांशामध्ये, तर ते मायेच्या पुढं गुणाचा भोगता झाला तो, त्याच्या आधी निर्गुण आहे तो.
नाही.
त्र्यांशामध्ये परमेश्वर स्वरूप निर्गुण आहे आणि त्र्यांशामधलं माया स्वरूप हे सगुण आहे.
तेरावा श्लोक सकाळच्या उत्तर आणि सकाळी जो विषय होता अंग उपांग शक्ती अंग वगैरे तो आला इथे.
हां हां हां
आणि निर्गुणम गुणभोक्तुच इथे अव्यक्तावर लावायचं ना, म्हणजे त्र्यांश, इथं त्र्यांशावर आला
सगळं अव्यक्तावर चालू आहे. हम्म त्र्यांश तरी अव्यक्तच, कारण त्र्यांशाला प्रवृत्ती झाली गुणाचा उपभोग झाला.
अव्यक्त. ओके.
हम्म तर अविभक्तम च भूतेषु विभक्तम इव स्थितम तज्ज्ञेयम भूतभर्तृ. आणि आता हे कसं आहे ते परब्रह्म, तर म्हणले तो मुळात आहे अविभक्त, त्याला खंडच पडत नाही. आपण हात जरी हलवला तरीही त्याचं जे व्यापकत्व आहे ते भंगत नाही. हा, म्हणून ते कसं आहे अविभक्त. आता ब्रह्मविद्येचं जर आणलं तर ओळखलं तुम्हाला काय म्हणायचं इथं, तर असं म्हणतात हात हलवला तर म्हणे अव्यक्त परमेश्वर दुखावला म्हणतात. हां हां परंतु वास्तविक तसं वाया वाया व्यापार करू नये, फक्त एवढ्याच अर्थामध्ये ते. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की त्याला काहीच होत नाही. तो इतका आहे की तो इतका सपूर आहे, आपण हात हलवला तरी त्यात काही भंग होत नाही. आणि म्हणून अविभक्त असून भूतेषु विभक्तम इव, इव म्हणजे तसं वाटतं, भासतं, इव म्हणजे प्रमाणे, जणू काही तुम्हाला वाटतंय वेगळा वेगळाच आहे. कोणाला वाटतंय? ब्रह्मवादी याला, हे ब्रह्म ते ब्रह्म ते ब्रह्म ते ब्रह्म.
इव विभक्तम इव विभागल्यावानी, म्हणे हे विभागल्यासारखं झालेलं आहे. कसं तर म्हणे सूर्याचं प्रतिबिंब घटाघटामध्ये गेलेलं आहे, ते कसं विभागलंय तसं तुम्हाला ते विभागल्यासारखं वाटतंय, म्हणून म्हणतात अविभक्तम इव भूतेषु विभक्तम इव. वास्तविक ते आहे अविभक्त आहे, अखंड आहे तो परमेश्वर, परंतु असं प्रमाणे असं त्याच्याप्रमाणे वाटतंय तुम्हाला विभागल्याप्रमाणे, पण तो विभागलेला आहे का? नाही. आणि म्हणून तो जीव हा ब्रह्म आहे का? नाही, कारण जीव हा विभागलेला आहे. स्थितम म्हणजे तसा भासणारा. स्थितमचा अर्थ काय होतो? आहे स्था धातू, स्थातिष्ठ म्हणजे थांबणे. तर इथं अर्थ काय घ्यायचा आपण? भासणारा, हा पण त्याचा अर्थ आहे. विभक्तम इव स्थितम, वेगळा असल्यासारखा भासणारा. तज्ञेयम, आणि तो जाणण्यास योग्य आहे, आणि तो भूतभर्तृ, सगळ्या प्राणीमात्रांचं भरणपोषण करणार आहे.
ग्रसिष्णु
काय राहिलं का आणखीन त्यातलं?
ग्रसिष्णु प्रभविष्णु.
अच्छा, ग्रसिष्णू प्रभविष्णूचं हां आहे. तर आता ग्रसिष्णू म्हणजे त्याच्या प्रवृत्तीनं संहार होतो म्हणून तो ग्रसिष्णू, आणि प्रभविष्णू म्हणजे त्याच्या प्रवृत्तीनं तो रचना करतो म्हणून प्रभविष्णू.
बाबा, ग्रसी ग्रसिष्णू या शब्दामध्ये संहार कसा काढायचा आहे?
हम्म
अर्थ
अर्थ ग्रस म्हणजे गिळणे, हां, आणि प्रभव म्हणजे उत्पत्ती, याच्यातून.
संस्कृतचा अर्थ आहे का?
हो हो बिलकुल, भूधातू आहे, त्या भूचं प्रभविष्णू झालेलं आहे.
ज्योतिषामपि तज्ज्योति स्तमस परमुच्यते। ज्ञानं ज्ञेयं ज्ञानगम्यं हृदि सर्वस्य विष्ठितम्।
आणि तो तेजामधलं तेज ज्योती म्हणजे प्रकाश तेज, त्याच्यातले ते तो ज्योती आहे. तमसह परम, त्या मायेच्याही पलीकडे आहे तो. इति उच्यते. ज्ञानम ज्ञेयम ज्ञानगम्यम. ज्ञान आपण अगोदर पाहिलं, नंतर ज्ञेय पाहिलं, आणि आता सांगतात ज्ञानगम्यम. जे ज्ञेय आहे ना ते आपल्याला नाही कळणार, ते ज्ञानाकडून ज्ञेय आहे, ज्ञानाद्वारे ज्ञेय आहे. सर्वस्य हृदय विष्ठितम, आणि ते सगळ्याच्या हृदयामध्ये स्मरणानं स्थिर करता येतं. पहा, म्हणजे आपण अंतःकरणा जेव्हा देव आठवतो तर तो आपल्या अंत <coughs> त्यावेळेस तो आपल्या अंतःकरणामध्ये सामावतो, स्थिर होतो.
आणि इथंच गल्लत होते. ब्रह्मवादी म्हणतात आम्हीच ब्रह्म आहेत, हे काय आमच्यामध्ये ब्रह्म आहे. अहो तुम्ही नाही, तुम्ही स्मरण केल्यामुळं तो तुमच्या अंतःकरणात आलेला आहे. म्हणजे आहे तर आरपारच आहे, पण तिथं तो स्थिर झाला तुम्ही स्मरण केल्यामुळं, म्हणजे ते तिथं कार्य वर्तायले त्याच्याकडं. म्हणून स्थितम म्हणायले, हृदय स्थितम, हृदय विष्ठितम. विष्ठितम म्हणजे विशेष प्रकारे स्थितम. स्थि धातू आहे, पण ते इकडं काय झालेलं आहे, वी उपसर्ग आला ना, तर वी उपसर्ग जेव्हा उपसर्ग संज्ञा होत नाही त्यावेळेस त्याला त्याला हे म्हणतात कर्म प्रवचनीय, आणि त्यावेळेस त्याचं असं सचा श होतो. वास्तविक ते स्थितम आहे स्था धातूचं, पण विष्ठितम रूप झालंय. म्हणजेच की जेव्हा तेजामधलं तेज, आणि तो मायेच्या पलीकडं आहे, आणि तो कसा आहे, ज्ञान ज्ञेय, ज्ञान ज्ञेय आहे, परंतु ज्ञानाने ज्ञेय आहे, असा सगळ्याच्या अंतःकरणामध्ये सुद्धा स्थिर राहणारा आहे.
इति क्षेत्रं तथा ज्ञानं ज्ञेयं चोक्तं समासत।
सोक्तम समास.
मद्भक्त एतद्विज्ञाय मद्भावायोपपद्यते।
आणि अशा प्रकारे आता इथं ज्ञेय या विषयाचा समारोप करतायत. काय म्हणतायत? इति म्हणजे अशा प्रकारे क्षेत्रम तथा ज्ञानम च ज्ञेयम, क्षेत्र ज्ञान आणि ज्ञेय समासतः उक्तम, थोडक्यात सांगितले. एतत् विज्ञाय, आणि हे जाणून मद्भक्त, माझा भक्त, देवतेचा भक्त नाही, जीवाचा भक्त नाही. हा पहा लक्षात घ्या, माझा भक्त मद्भक्त, दुसरा नाही. जीवाचे भक्त असतात, देवतेचे भक्त असतात, प्रपंचाचे भक्त असतात, परंतु माझा भक्त मद्भावाये उपपद्यते, म्हणजे तो माझ मी जसा आहे, म्हणजे तो परमेश्वर नाही बनणार, माझा भाव जो आहे तो त्याला उपपद्यते म्हणजे उपलब्ध होतो, म्हणजेच माझा फक्त आनंद मिळतो, तो परमेश्वर नाही बनणार. म्हणून मा मद्भावाये उपपद्यते, माझ्या भावाला तो उपलब्ध होतो, प्राप्त होतो.
प्रकृतिं पुरुषं चैव विध्यनादि उभावपि विकारांश्च गुणांश्चैव विद्धि प्रकृतिसंभवान्।
आता फार महत्त्वाचा विषय आलेला आहे. प्रकृतीं पुरुषंचैव विद्धि अनादि उभौ अपि. जे अद्वैतवादी आहेत त्यांना खूप मोठी याच्यामधून दिशा मिळाली की हे अद्वैत नाहीच, अनादीचे दोन. पहा, अनादीचे मुख्यत्वे दोन सांगितलेत, म्हणजे इथंच द्वैतवाद सुरू झाला. आणि म्हणून मध्वाचार्य जे होते त्यांनी शुद्ध द्वैतवाद मांडला. जे चार शंकराचार्य होऊन गेले, ज्यामध्ये पहिले आद्य शंकराचार्य, दुसरे मध्वाचार्य, वल्लभाचार्य, निंबकाचार्य, हे जे चार शंकराचार्य होते चारीमध्येही एक मत नसल्यामुळे त्यांच्यामध्ये मताची भिन्नता आहे. एक म्हणतो अद्वैतवाद, दुसरा म्हणतो द्वैताद्वैतवाद, एक म्हणतो शुद्ध अद्वैत, एक म्हणतो शुद्ध द्वैत, असं. तर प्रकृती आणि पुरुष, आणि प्रकृती आणि या पुरुषाचं वर्णन करीत असताना सातव्या अध्यायामध्ये त्यांनी वर्णन केलं की प्रकृती दोन प्रकारची आहे, एक जड आणि एक चेतन. इथं त्याचे दोन फाटे झाले. चेतन प्रकृती देवता वर्ग, जड प्रकृती प्रपंच. आणि पुरुष, आता पुरुषाचे दोन प्रकार, कारण जीवाचं आणि परमेश्वराचं साजात्यत्व असल्यामुळं पुरुष या पदात तो सामावल्या गेला. पुरुष या पदात उत्तम पुरुष सामावल्या गेला. का? जीवा प्रपंचाचं साजात्य, तो केवळ हा केवळ, त्याचा वर्ण तसाच, याचा वर्ण तसाच, म्हणून म्हणून पुरुष या पदात जीव आणि परमेश्वर. पर पुरुष या पदात जीव आणि परमेश्वर म्हणजे उत्तम पुरुष आणि पुरुष असे दोन प्रकार. तर हे अनादीचे दोन पदार्थ आहेत, प्रकृती आणि पुरुष. विकारा विकारांच गुणान विद्धी प्रकृती संभवान, आणि प्रकृतीपासून विकार आणि गुण झालेले आहेत. गुण हे देवतेचे, विकार हे प्रपंचाचे. म्हणजे अशा प्रकारे द्वैतवादाचं हे पूर्णपणे प्रतिपादन झालेलं आहे.
कार्यकरणकर्तृत्वे हेतु प्रकृतिरुच्यते। पुरुष सुखदुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते।
आता पुरुष पुरुष या पदामध्ये फक्त जीवाचं सांगायले, कारण का जीवाचंच का, उत्तम पुरुष का नाही घ्यायचा? कारण भगवान श्रीकृष्णाने म्हणले नमाम कर्मांनी लिंपंती न मे कर्म फले स्पृहा, त्यामुळे इथं उत्तम पुरुष धरायचा नाही. कारण मग अर्थ करणारे इथं कसे फिरू शकतात, फिरवलं तरी त्याला तो बाधा येईल. मग तरी तर सुखदुःखाला कोण कारणीभूत आहे? पुरुष म्हणजे जीव. कशामुळं कारण आहे की प्रकृती त्याला कार्य आणि करणामध्ये कर्तृत्वाचं काम करते.
कार्य आणि करण, कार्य आणि साधन असं. तर याच्यामध्ये प्रकृती त्याला कारणीभूत आहे आणि पुरुष याला सुखदुःख भोगविण्याच्या हेतून हे कार्य वर्तत असतं. आता प्रकृती दोन प्रकारची, जड आणि चेतन. दोन्हीही प्रकृती या जीवाला सुखदुःख भोगवायला कारणीभूत असतात. म्हणजे देवता बी सुखदुःख भोगवतात आणि माध्यम असते प्रपंचाचं. म्हणून प्रकृती जड आणि चेतन. म्हणून म्हणतात कार्यकरण कर्तृत्वे, कार्य आणि करण यांचं हेतू म्हणजे उत्पत्तीचं कारण प्रकृती उच्यते, प्रकृती म्हटल्या जाते, म्हणजे जड चेतन प्रकृती. आणि सुखदुःखानां भोक्तृत्वे, सुखदुःखाच्या भोगण्यामध्ये हा जीवात्मा हा हेतू उच्यते, कारण म्हटल्या जातो.